नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर आहे 4155 रुपये क्विंटल. तसेच बाजार समिती पुढील अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 4071 रुपये क्विंटल. हिंगोली बाजार समितीमध्ये जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4220 रुपये क्विंटल. मेहकर बाजार समितीमध्ये जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4295 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. ताडकळस बाजार समितीमध्ये जात आहे एक नंबर सोयाबीन, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी पांढरे सोयाबीन जास्तीचा दर आहे 4136 रुपये क्विंटल. बारामती बाजार समितीमध्ये जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4098 रुपये क्विंटल. जालना बाजार समितीमध्ये जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4600 रुपये क्विंटल. अकोला बाजार समितीमध्ये जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4175 रुपये क्विंटलचा दर मिळाला.